नमस्कार, माझं नाव शरदचंद्र हयातनगरकर. आज आपण पंचवीस पंच्याऐंशीवी काव्यपौर्णिमा सादर करतो आहे. ह्या काव्यपौर्णिमेचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या काव्यपौर्णिमा विश व्यक्तिविशेष ही काव्यपौर्णिमा आपण करायचं निश्चित केलेलं आहे. तर या ठिकाणी पांडुरंगरावजी कोदू गोकुलवार हे नुकतेच सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यानिमित्त आपण हे कविसंमेलन घेतो आहोत, म्हणून त्यांच्यावरतीच मी एक एक कविता ती त्यांच्या निवृत्ती दिनानिमित्त लिहिलेली होती आणि ती पद्मांकुर ह्या पा मासिकामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. तीच मी ही कविता तुम्हाला म्हणून दाखवतो, आपण ऐकावी. बहुआयामी आदर्श शिक्षक कोकुलवार सर. कोकुलवार सरांची पहिली भेट झाली उस्मानाबाद उस्मानाबादच्या कविसंमेलनात. नम्र, मृदुभाषी, प्रसन्न व्यक्तिमत्व, सतत उत्साही, उद्योगी, समाजाभिमुख, कवी, नाटककार, शॉर्ट फिल्म निर्माते, भाता त्यागमूर्ती पंचांग त्यांचीच अपत्ये, भाता त्यागमूर्ती पंचांग त्यांचीच अपत्ये. अंतरीचे रान महर्षी मार्कंडेय गीते, आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलचे निर्माते, विविध संस्थांमध्ये राज्याध्यक्ष, राज्य सचिव, महाराष्ट्रातील नामांकित संस्थांचे पारितोषिक विजेते. माणसा सर्वांचं रक्त लाल असतं म्हणत म्हणत कोकुलवार भेदाभेद विसरायला सांगतात. अशा बहुआयामी आदर्श शिक्षकाला निवृत्ती दिनानिमित्त आरोग्यमय शुभेच्छा. धन्यवाद.